राज्य शासनाचा मोठा निर्णय, प्रजासत्ताक दिनाची शालेय सुट्टी आता रद्द होणार आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ध्वजारोहण झाल्यानंतर आपल्याला सुट्टी मिळत होती, परंतु आता यानंतर सुट्टी मिळणार नसून दिवसभर शाळा महाविद्यालय आपल्याला सुरू ठेवावे लागणार आहे. याबाबत माहिती देणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहता @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. 26 जानेवारी हा दिवस महाराष्ट्रासह संपूर्ण देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशात सर्वत्र शालेय विद्यार्थ्यांना सार्वजनिक सुट्टी दिली जाते. सकाळी शाळेत झेंडावंदन झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सुट्टी दिली जाते. मात्र येथून पुढे शालेय विद्यार्थ्यांना ही सुट्टी मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारने प्रजासत्ताक दिनाची सुट्टी रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा 31 डिसेंबर 2024ला निर्गमित झालेला आहे. विद्यार्थ्यांना सुट्टी देण्याऐवजी शाळा प्रशासनाने शाळेत देशभक्तीपर कार्यक्रमाचे आयोजन करावे, विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करावी असे निर्देश शालेय शिक्षण विभागाने दिले आहेत. त्यामुळं यावर्षीपासून महाराष्ट्रात शालेय विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाची सुट्टी मिळणार नाही. याऐवजी त्यांना शाळेतील विविध कार्यक्रमांना आणि स्पर्धांना उपस्थित राहावं लागणार आहे. शालेय शिक्षण विभागाने मंगळवारी परिपत्रक जारी करून सर्व सरकारी आणि खाजगी शाळांना प्रजासत्ताक दिनी शाळेत दिवसभर देशभक्ती थीमसह विविध स्पर्धा आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे निर्देश दिले आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. यामध्ये 8 बाबी आपल्याला दिलेल्या आहेत. आठही बाबींची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपल्याला कोणकोणते उपक्रम या 26 जानेवारीच्या दिवशी आपल्या विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्राचा इतिहास, आपली महान संस्कृती आणि देशाचे भविष्य याबद्दल राष्ट्रीय अभिमानाची भावना निर्माण केली पाहिजे. यामुळं 26 जानेवारी 2025 पासून प्रजासत्ताक दिन सर्व माध्यमांच्या सर्व सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये विविध कार्यक्रमासह साजरा केला जाईल असे परिपत्रकात नमूद केले आहे. परिपत्रकामध्ये एकूण 8 उपक्रम सांगितलेले आहेत. त्याबाबत सुद्धा आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेऊया. प्रजासत्ताक दिनी कोणकोणते उपक्रम शाळांमध्ये महाविद्यालयामध्ये घेण्यात यावे याबाबतचे 8 स्पर्धा आणि कार्यक्रमाची यादी या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. यामध्ये ध्वजारोहणानंतर प्रभात फेरी, वक्तृत्व स्पर्धा, कविता स्पर्धा, नृत्य, चित्रकला, निबंध, क्रीडा स्पर्धा आणि प्रदर्शन याबाबतचा समावेश या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. हे सगळे कार्यक्रम देशभक्तीपर थीमवरच असावेत असे परिपत्रकात स्पष्ट नमूद केले आहे.
जिल्हा अधिकारी आणि शिक्षण निरीक्षकांना निर्देशांची अंमलबजावणी करावी लागणार आहे. 31 डिसेंबर 2024चा हा शासन निर्णय पाहता प्रजासत्ताक दिनाची शासकीय सुट्टी पूर्णपणे आता रद्द होणार आहे. याबाबत माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर.